राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक 3 वर्षापूर्वी सभागृहामध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये सदस्य संख्या वाढवली जाईल, ती 12-13ची संख्या होईल. आणि त्यानुसार एक 2 दिवसापूर्वी एक GR आला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की पूर्वी लोकसेवा आयोगाची सदस्य संख्या ही 5 सदस्य प्लस एक अध्यक्ष अशी 6 होती. त्याच्यामध्ये एक सदस्य वाढवण्यात आलेला आहे आणि कंसामध्ये मेन्शन केलं आहे की तो सदस्य माहिती तंत्रज्ञान डिपार्टमेंटचा तज्ज्ञ असेल. तर त्याचं कारण माहीत नाही, परंतु एक सदस्य मात्र वाढवलेला आहे. तर दुसरी गोष्ट, राज्य सरकारने एक GR जुलै 2024मध्ये एक GR काढलेला आहे. त्या GRमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की 31 डिसेंबर 2025 नंतर सर्व परीक्षा या MPSC मार्फत घेण्यात येतील आणि त्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली, परंतु आजतागायत त्या समितीची एकही बैठक झालेली नाही. डिसेंबर महिना आलेला आहे, एक महिना वर्ष संपण्यासाठी राहिलेला आहे, तरीही सर्व परीक्षा MPSCकडे घेण्यासाठी अजून कुठलीही कार्यवाही झालेली नाही. फक्त जसं अजितदादांनी सांगितलं की सदस्य संख्या ही 12-13 करण्यात येईल आणि एक सदस्य वाढवला, त्याचप्रमाणे फक्त आता सर्व परीक्षा MPSCकडे घेतल्या जातील असं सांगून एखाद्या दोन परीक्षा MPSCकडे देऊन विद्यार्थ्यांची फसवणूक करू नये आणि MPSCमध्ये महापरीक्षा पोर्टलसारखं वातावरण होऊन देऊ नये, एवढी माफक विनंती राज्य सरकारला आहे. आणि अजितदादा असतील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना विनंती आहे की लवकरात लवकर सर्व परीक्षा या MPSC मार्फत घेण्यात याव्यात, यासाठी आपण पुढाकार घ्यावा, अन्यथा विद्यार्थ्यांवरती अन्याय झालेला आहे आणि तो होतच राहील आणि याला जबाबदार मात्र सरकार असेल. सो विचार आपणच करायचा आहे.